श्रावण स्पेशल उपवासाचा घरच्या घरी झटपट असा बटाटा चिवडा कसा करायचा ते बघूया. पण व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बऱ्याच वेळी उपवासाला खिचडी बनवली जाते, पण तेच तेच खाऊन कंटाळा येतो. त्यावेळी असं काहीतरी चटपटीत केलं की तोंडाला देखील चव येते. तर चला तर मग बटाट्याचा चिवडा कसा करायचा ते बघूया. पण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला इथे मी घरातीलच आपले चार बटाटे घेतलेले आहेत, जे आपण आमटीसाठी बटाटे वापरतो तेच इथे मी बटाटे घेतलेले आहेत. आता या बटाट्याच्या सुरुवातीला आपल्याला साली काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने साली काढल्यानंतर आपल्याला हा बटाटा पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे, जेणेकरून हा काळा बटाटा पडणार नाही. म्हणून आपल्याला ह्या बटाट्याच्या साली काढून आपल्याला हा बटाटा पाण्यामध्येच घालून घ्यायचा आहे, जेणेकरून तो बटाटा काळा पडणार नाही. त्यानंतरच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन आपल्याला पाण्यामध्येच अशा पद्धतीने बटाटा किसून घ्यायचा आहे. इथे मी सगळा बटाटा अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला तीन ते चार वेळा हा बटाट्याचा किस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. यामध्ये स्टार्च भरपूर असतात, त्यामुळे आपल्याला जोपर्यंत हा बटाटा पूर्णपणे स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. साधारण एक तीन वेळा मी बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय की आपलं पाणी अगदी पांढरं शुभ्र दिसत आहे. त्यामुळे आपला बटाटा अगदी स्वच्छ पाण्याने धुवून पांढरा शुभ्र झालेला आहे. त्यानंतर आता या बटाट्यातील सगळं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणून चाळणीवर अशा पद्धतीने मी बटाट्याचा सगळा किस काढून घेणार आहे, जेणेकरून यातील पाणी सगळं नितळलं जाईल. थोडं पाणी निथळल्यानंतर त्यानंतर एखादा रुमालावर आपल्याला हा बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडासा तो अशा पद्धतीने पुसून घ्यायचा किंवा थोडासा पसरून घ्यायचा आणि याच्याऐवजी तुम्ही फॅनखाली थोडासा एक अर्धा तास ठेवला तरी तो कोरडा होतो. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हा बटाट्याचा किस कोरडा करून घ्या. मी अशा पद्धतीने एक अर्धा तास फॅनखाली सोकवलं होतं. त्यानंतर एक अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता आपला बटाट्याचा किस अगदी असा कोरडा झालेला आहे. आता त्यानंतर आपण हा किस तळायला घेऊया. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये बटाट्याचा किस थोडा थोडा सोडून घ्यायचा आहे. अगदी जास्त गर्दी देखील करायची नाही, थोडा थोडाच आपल्याला किस सोडून घ्यायचा आहे, नाहीतर ते एकमेकाला चिकटून बसतील. आणि लगच्या लगेच आपल्याला किस टाकल्यानंतर चमच्याने देखील हलवायचं नाही. अशा पद्धतीने बुडबुडे थोडेसे आपल्याला कमी वाटायला लागले की त्यानंतरच चमच्याने थोडंसं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. पण जोपर्यंत बुडबुडे आपल्याला कमी दिसत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे बटाट्याचा किस हलवायचा नाही, नाहीतर तो चमच्याला चिकटून बसू शकतो. त्यामुळे थोड्या वेळानंतरच याला असं हलवून घ्यायचं आणि साधारण एक तीन ते चार मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर हा बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे.
अगदी जास्त वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटातच हा किस तयार होतो. आता तीन ते चार मिनिट जवळजवळ झालेले आहेत आणि आपला हा बटाट्याचा किस छान असा तळून झालेला आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर अशा पद्धतीने मी राहिलेला देखील बटाटा तळून सगळा घेतलेला आहे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी आता थोडंसं तेल यातील कमी केलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. इथं मी एक छोटी एक वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. तुम्ही शेंगदाणे कमी जास्त करू शकता. मी छोटी एक वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे देखील आपल्याला दोन ते तीन मिनिट छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तेल फक्त मी थोडंसं यातील तळताना कमी केलेलं आहे. आता शेंगदाणे देखील तळून झालेले आहेत. आता हे आपण साईडला काढून घेऊया. आता यानंतर मी एक अर्धी वाटी कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता तो देखील आपल्याला थोडासा तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या, नाहीतर बटाट्याचा चिवडा आपला थोडासा मऊ पडू शकतो, त्यामुळे याला कुरकुरीत कढीपत्ता असा तळून घ्या. आता कढीपत्ता देखील चांगला तळून झालेला आहे, याला देखील आपण साईडला काढून घेऊया. आता त्यानंतर पुन्हा याच तेलामध्ये साधारण एक दोन मिरची बारीक करून टाकायची आणि त्यानंतर वरून थोडंसं चिमटभर याच्यावर मिरचीवर मीठ घालून घ्यायचं. यामुळे आपली मिरची खाताना म्हणजेच चिवडा खाताना तिखट लागणार नाही, म्हणून थोडंसं याच्यावरती मीठ घालून घ्यायचं. आता मिरची देखील छान तळलेली आहे, याला देखील साईडला काढून घेऊया. आता जो आपण बटाट्याचा किस तळून घेतला याच्यावर आपण आता हे तळलेले शेंगदाणे घालून घ्यायचे, त्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आणि मिरची देखील तळलेली घालून घ्यायची. आता हे सगळं बाजूला ठेवूया आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण एक दोन चमचे साखर आणि एक अर्धा चमचा मीठ, चवीसाठी अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आणि मिक्सरला याची पावडर करून घ्यायची आणि ही आपल्याला चिवड्यावर पसरून घ्यायची. मीठ आणि साखर एकत्र बारीक केलं की चिवड्याला छान अशा पद्धतीने ते चिकटून बसतं आणि त्यानंतर हाताने आपल्याला हे एकजीव सगळं करून घ्यायचं आहे. मीठ आणि साखर सगळीकडे आपल्याला चिवड्याला या लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला हा उपवासाचा बटाटा चिवडा तयार. आपण इथं प्लेटमध्ये याला काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता जसा विकत मिळतो अगदी सेम बटाट्याचा चिवडा आपला घरच्या घरी हा पटकन तयार होतो. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की एकदा बटाट्याचा चिवडा घरी करून बघा. तर चार बटाट्यामध्येच आपला जवळजवळ अर्धा किलो बटाट्याचा चिवडा हा तयार झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.